नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा SuPrabha अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं पुन्हा एकदा भरपूर सारं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली जी बॅच सुरू होत आहे 19 जानेवारीला, त्या संदर्भात ही Combine Integrated Batch नेमकी काय असते, याचं स्वरूप काय आहे, यामध्ये काय काय शिकवलं जातं, नोट्स दिल्या जातात का, अभ्यास कसा करवून घेतला जातो आणि विद्यार्थ्यांना ही कशी फायदेशीर ठरते, या सर्व बाबी आपण आजच्या या सेशनमध्ये पाहणार आहोत. या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी एक मूलभूत माहिती फक्त विद्यार्थ्यांसाठी देतो की तुम्हाला बऱ्याच वेळेला कंबाईनसाठी मार्गदर्शन घ्यायचं असतं, पण बॅच नेमकी कोणती लावू, कारण खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत, खूप सारे क्लासेस आहेत, मग यापैकी मला उपयुक्त कोणता आहे हे बऱ्याच विद्यार्थ्यांना ठरवता येत नाही. त्यांच्यासाठी ही काही जी सेशन्स आपण देतोय ही काउन्सिलिंग सेशन म्हणून काम करतील की तुम्हाला एक उत्कृष्ट पद्धतीचा अंदाज आलेला असेल की नेमकं तुम्ही कुठला क्लास लावला पाहिजे, तुम्ही कोणाचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, अभ्यास कशा पद्धतीने केला पाहिजे आणि जरी तुम्ही बॅच करत असाल तरी त्या बॅचचा तुम्हाला कसा फायदा करून घेता येईल, या सगळ्या बाबी याच्यामधनं तुम्हाला लक्षात येतील. पण आपली जी काही Combine 2026ची परीक्षा आहे जूनमधली, त्यासाठी आपण ही बॅच सुरू करत आहोत. 19 जानेवारी म्हणजे येत्या सोमवार जो आहे, या सोमवारी ही बॅच सुरू होत आहे. बॅचचा कालावधी हा 8 ते 10 सकाळी हा असणार आहे. ही बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपात असणार आहे आणि हायब्रिड मोड असतो की ऑनलाईनचे आपल्या ज्या काही बॅचेस आहेत या नेहमी लाईव्ह स्वरूपातले असतात. याचा अर्थ रेकॉर्डिंग मिळतं की नाही मिळत, तर रेकॉर्डिंग पण मिळतं, कारण लाईव्ह केलेली जी काही लेक्चर्स असतात ती रेकॉर्डेड स्वरूपात त्या ठिकाणी राहतात आणि पुढच्या 8 महिन्यांसाठी ही त्या ठिकाणी रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहेत. पण टोटल रेकॉर्डेडचा जो काही कालावधी आहे तो 12 महिने तुम्हाला मिळतो. म्हणजे जरी 8 महिन्यात बॅच संपत असेल तरी 12 महिन्यापर्यंत रेकॉर्डिंग तुमच्यापर्यंत राहतात. पण असा अनुभव आहे ऑनलाईनचा की रेकॉर्डेड लेक्चर्स मुलं पाहत नाहीत. म्हणजे जेवढे रेकॉर्डेड कोर्सेस जातात किंवा जेवढे ॲडमिशन असतात त्याचे 10% विद्यार्थी सुद्धा पूर्ण बॅच बघत नाहीत. त्यामुळे लाईव्ह बॅच करण्यावरती आपला प्रेफरन्स आहे की तो डिसिप्लिन राहावा. जरी तुम्ही घरून करत असाल, जरी तुम्ही आहे त्या ठिकाणाहून करत असाल, तरी सुद्धा तुम्ही प्रत्यक्ष बसून करताय अशा पद्धतीची फिलिंग असणं गरजेचं आहे आणि त्याच जोशमध्ये तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. तो डिसिप्लिन जर तुम्ही मेंटेन केला, ती शिस्त जर तुम्ही मेंटेन केली, रोजच्या रोज लेक्चर जर तुम्ही केलं तर या बॅचचा प्रभाव सगळ्यात जास्त असतो, याचा फायदा तुम्हाला सगळ्यात जास्त होतो. आणि म्हणून ही जी बॅच असणार आहे ही लाईव्ह स्वरूपातली आपण प्रिफर करतोय. रेकॉर्डिंग आपण देतोय, पण ते कोणाला आहेत की ज्यांना अगदी त्या टाइममध्ये करणं शक्यच नाहीये, कधी कधी लाईटच नाहीये, कधी कधी नेटवर्क नाहीये, तर अशा वेळेला जी काही लेक्चर थोडीफार मिस होतात, तर अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त आपण ते रेकॉर्डेड स्वरूपात एक सपोर्ट ऑप्शन म्हणून दिलेला आहे की एखाद दिवशी जर लेक्चर मिस झालं तर ते तिथं करता यावं म्हणून ते आपण देतोय. पण तरीसुद्धा आमचं जे काही म्हणणं आहे ते आहे की विद्यार्थ्यांनी लाईव्ह बॅच करणं हे कधीही प्रेफरेबल असेल, कारण याचा रिझल्ट हा सगळ्यात जास्त असतो.
सोमवार ते शुक्रवार आपली रेग्युलर लेक्चर असतात. सुरुवातीला क्लास आपला 2 तास असतो, पण गरजेप्रमाणे नंतर 4 तासांपर्यंत आपण टाइम जो आहे तो एक्सटेंड करतो, की सुरुवातीचे 2 महिने कमी वेळ असेल, पण त्यानंतर मात्र 4 तासापर्यंत आपल्याला न्यावा लागतो. त्यानंतर ह्या बॅचमध्ये काय वैशिष्ट्य आहे, बाकी तर सगळ्या गोष्टीच आहेत की आमचे शिक्षक सगळे अनुभवी आहेत. मी मागच्या 15 वर्षांपासून या फील्डमध्ये आहे. वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही मला बऱ्याच वेळेला पाहिलं असेल, काही विद्यार्थी ओळखतात देखील. हजारो अधिकारी किंवा कंबाईनमधनं 1000पेक्षा जास्त PSI हे त्यामध्ये ओळखतात जे झालेले आहेत ऑलरेडी, कारण 2012पासनं या क्षेत्रामध्ये मी काम करत आलोय. पण तरी सर्व जी काही टीम आहे ही सर्व टीम अत्यंत अनुभवी आहे आणि फक्त टीम आणि अनुभवी असून चालत नाही. या बॅचचं जे काही नियोजन आहे, या बॅचचं जे काही प्लॅनिंग आहे ते परफेक्ट लागतं, की कोणती लेक्चर कधी लावली पाहिजे, कोणता विषय आधी शिकवला पाहिजे, कोणता विषय नंतर शिकवला पाहिजे, मुख्य परीक्षेच्या तयारीला नेमकी कधी सुरुवात केली पाहिजे, पूर्वाला कधी सुरुवात केली पाहिजे. याचं प्लॅन जर उत्तम असेल, एक्झिक्युशन जर परफेक्ट असेल तर आणि तरच त्या बॅचचा सर्वाधिक फायदा आपल्याला होतो. पण लक्षात घ्या की टीममधले प्लेअर तुमच्या कसे आहेत याच्यापेक्षा तुमचा कॅप्टन कशा पद्धतीने त्या प्लेअरचं युटिलायझेशन करतो, कशा पद्धतीने त्याला वापरतो, याच्यावरती बऱ्याच वेळेला तुमची टीम एखादी ट्रॉफी जिंकते की नाही हे अवलंबून असतं. एक्झॅक्टली तसंच असतं की कुठल्याही बॅचमध्ये शिक्षक जरी सगळे अनुभवी असतील तरी कधी कोणाचं लेक्चर त्या ठिकाणी असलं पाहिजे, कोणत्या वेळेला कोणता विषय गेला पाहिजे, कोणत्या विषयानंतर कोणता विषय घेतल्यानंतर तो चांगला समजतो, हे नियोजन जर उत्तम असेल तर आणि तरच बॅचचा सर्वाधिक जास्त फायदा हा विद्यार्थ्यांना होत असतो. पण आता यामध्ये गट ब आणि गट क परीक्षांची तयारी तर आपण सगळी करून घेतोच आहोत, पण त्याचसोबत सरळ सेवा परीक्षा ज्या काही आता समाविष्ट होणार आहेत MPSC कडे, या सगळ्या सरळ सेवा परीक्षा सुद्धा ॲडिशनली याच्यामध्ये कव्हर होणार आहे, कारण सिलेबस हा कमी अधिक प्रमाणात त्या ठिकाणी सारखाच असणार आहे. त्यामुळे गट ब, गट क आणि सरळ सेवा अशी एकत्रित तयारी तुमची या बॅचमधून होऊ शकते. त्यानंतर सगळेचे सगळे जे काही विषय आहेत म्हणजे प्री आणि मेन, पूर्व आणि मुख्य अशी एकत्रित तयारी असणार आहे. आणि इव्हन PSI साठी जी मुलाखत असते त्याची देखील तयारी या बॅचमध्ये करून घेतली जाणार आहे. STI, ASO किंवा बाकीच्या पदांसाठी गट क मधल्या मुलाखत नसते, फक्त PSI या एकमेव पदासाठी मुलाखत त्या ठिकाणी असते. तुम्हाला जर ही बॅच करायची असेल तर ऑब्व्हियसली ॲप थ्रू तुम्ही ती बॅच करू शकता किंवा सुरुवातीचे काही लेक्चर्स, डेमो लेक्चर्स तुमच्यासाठी असणार आहेत. 19 ते 24 जानेवारी फ्री डेमो लेक्चर्स तुम्ही करू शकता, की प्रत्येक विषयाचे जे लेक्चर्स तुम्हाला त्याच्यामध्ये करता येतील, की मॅथ्स, रिझनिंग असेल, सायन्स असेल, जॉग्राफी असेल, हिस्ट्री असेल, इकॉनॉमिक्स असेल, पॉलिटी असेल, हे सगळे विषय त्याच्यामध्ये कव्हर होणार आहेत. ते केल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की मी कुठली बॅच माझ्यासाठी उपयुक्त आहे, कुठली बॅच उपयुक्त नाही. आता साधारणपणे जे काही शेड्यूल आहे डेमो लेक्चरचं शेड्यूल आपण दिलेलं आहे. त्यानंतर पुढच्या दिवसांमध्ये उरलेले जे काही विषय आहेत ते होणार आहेत. यामध्ये पूर्व आणि मुख्य अशी दोन्ही तयारी त्या ठिकाणी होते. हे प्री आणि मेन अशी एकत्रित तयारी आपण त्या ठिकाणी करून घेतोय. प्रीपैकी सगळे 7च्या 7 विषय आणि मेनमधले मराठी, इंग्लिश आणि GSचे सगळे विषय हे या बॅचमध्ये कव्हर होणार आहेत. 19 ते 24 हे डेमो लेक्चरचं शेड्यूल आहे. डेमो लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळतील, पण त्यासाठी हा जो काही कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे या कॉन्टॅक्ट नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि स्वतःला रजिस्टर करून घ्या. आणि त्यामध्ये तुम्हाला डेमो लेक्चरची लिंक जी आहे ती लिंक आदल्या दिवशी प्रत्येक डेमो लेक्चरची पाठवली जाईल आणि त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला ते डेमो लेक्चर पाहता येईल आणि नंतरच्या टप्प्यात मात्र पूर्णपणे ॲपवरती हे शिफ्ट झालेलं असेल. निश्चितपणे मी हे सांगू शकतो की ही बॅच उपयुक्त तुम्हाला का ठरेल त्याचं रिझन एकच आहे की याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोचिंग जे सगळीकडे दिलंच जातं, पण त्याचसोबत 1:1 मेंटॉरशिप की दर आठवड्याला प्रत्येक विद्यार्थ्याशी पर्सनल कम्युनिकेशन असणार आहे, त्याला टार्गेट्स दिले जाणार आहेत की कोणता अभ्यास करायचा आहे, कुठल्या विषयाचा अभ्यास करायचा आहे, कुठली पुस्तकं वाचायची, ही सगळी टार्गेट, वीकली टार्गेट प्रत्येक विद्यार्थ्यासाठी त्या ठिकाणी असणार आहे, त्याचा असेसमेंट असणार आहे. आणि या मेंटॉरशिपमध्येच मग रिव्हिजन म्हणजे तुमचा अभ्यास तर करून घेतला जाणार आहे, म्हणजे तुम्हाला सांगितलं तर जाणार आहे काय करायचं काय नाही, त्यानंतर मेंटॉरशिपमध्ये तुमच्याकडून करूनही घेतलं जाणार आहे, पण झालेला जो काय अभ्यास आहे त्याची रिव्हिजन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत परीक्षेसाठी तुम्ही तयार नसता. त्यामुळे रिव्हिजन आणि प्रॅक्टिस हे सुद्धा जे काही कन्सर्न्स आहेत हे आपण या बॅचमध्ये सॉल्व्ह करतोय. म्हणजे या सगळ्या गोष्टींसाठी जिकडे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही जाता हे सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. ही coaching, 1:1 mentorship, revision आणि प्रॅक्टिस हे सगळंच्या सगळं ह्या एकाच बॅचमध्ये कव्हर होणार आहे. त्यामुळे अगदी तुमच्यासाठी मौल्यवान अशा स्वरूपाची ठरेल अशी ती बॅच असणार आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आता या बॅचचं स्वरूप एक्झॅक्टली काय तिकडं आपण जाऊया की ठीक आहे, इंटिग्रेटेड बॅचमध्ये आपण म्हटलं की प्री आणि मेनचा सगळा सिलेबस तर कव्हर होतोच आहे, पूर्व आणि मुख्यचा सिलेबस कव्हर होतोय. पूर्वमधले जे काही 7 विषय आहेत त्यामध्ये कुठले कुठले आहेत तर हिस्ट्री आहे म्हणजे तुमचा इतिहास आहे, भूगोल आहे जॉग्राफी, त्यानंतर पॉलिटी म्हणजेच राज्यशास्त्र आहे, इकॉनॉमिक्स म्हणजेच अर्थशास्त्र आहे, त्यानंतर करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी आहेत, त्यानंतर सायन्स सामान्य विज्ञान आहे आणि मॅथ्स अँड रिझनिंग म्हणजे अंकगणित व बुद्धिमत्ता आहे. आता हे सगळेच विषय याच्यामध्ये कव्हर होणार आहेत. यामध्ये आपलं टार्गेट नेहमी असतं की कुठल्याही पूर्वपरीक्षेमध्ये 65+ मार्क्स कसे आणता येतील यासाठी आपण प्रयत्न करतो. म्हणजे कट ऑफ कदाचित कधी 50 लागेल, कधी 60 लागेल, प्रत्येक परीक्षेच्या काठिण्य पातळीवरती अवलंबून असतं. ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास ऑलरेडी केलेला आहे त्यांना माहिती असतं, पण नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांना हे माहीत नसतं. सो कट ऑफ व्हॅरी करतो. पेपर अवघड आला तर कट ऑफ कमी होतो, पेपर सोपा आला तर कट ऑफ वाढतो. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये पेपर जर क्लिअर करायचा असेल तर 100 पैकी, कारण तुमची पूर्वपरीक्षा जी असते ही 100 मार्कांची असते आणि पूर्वपरीक्षेला 100 पैकी साधारणपणे 65 पेक्षा जास्त मार्क जर मिळाले तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही कट ऑफ क्लिअर करता प्रत्येक परीक्षेसाठीचा. त्यानंतर मुख्य परीक्षा जी आहे तुमची मेन एक्झामिनेशन जी आहे हिच्यामध्ये 2 पेपर आहेत. पहिला जो आहे तो आहे पेपर 1, ज्यामध्ये तुमचं मराठी आणि इंग्रजी या दोन भाषाविषयक प्रश्न असतात, त्यांच्या व्याकरणावरती आधारित काही प्रश्न असतात. सो तो पहिला पेपर आहे जो 200 मार्कांना आहे, 100 प्रश्न असतात, पण मार्क किती असतात त्याला? 200 असतात. हे मार्क आपण म्हणतोय, प्रश्न मात्र किती आहेत? 100च आहेत. आणि दुसरा म्हणजे काय आहे? पेपर 2, बरोबर. पेपर 1 झाला, पेपर 2. पेपर 2 मध्ये काय आहे? यात हे सातही विषय परत एकदा रिपीट आहेत की history, geography, economics, polity, current, science आणि मॅथ्स, रिझनिंग. म्हणजे 7 विषय पुन्हा एकदा इकडे रिपीट आहेत. फक्त ॲडिशनल विषय कोणते आहेत ते इकडे लिहितो की इकडचे 7 असेच आहेत, प्रीमध्ये जे आहेत ते जसे तसे इकडे येतात. आणि त्यानंतर सोबत फक्त सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणजेच विज्ञान व तंत्रज्ञान हा एक भाग आहे. त्यानंतर पर्यावरण किंवा एन्व्हायरमेंट तो एक सेक्शन त्याच्यामध्ये वाढतो. आणि सोबत दोन अधिनियम आहेत, एक आहे माहिती अधिकार तो 2005चा आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, लोकसेवा हक्क अधिनियम हा 2015चा. तर हे दोन छोटेसे कायदे आहेत जे तुम्हाला अभ्यासायला लागतात परीक्षेसाठी. हे फक्त ॲडिशनल आहे, प्लस म्हणजे काय की हे सगळे विषय प्लस ॲडिशनल हे काही टॉपिक, असे 100 प्रश्न असतात पेपर 2 मध्ये आणि त्याचे मार्क सुद्धा किती असतात? 200 असतात. म्हणजे प्री तुमची 100 मार्कांची आहे, मेन तुमची किती मार्कांची आहे? 400 मार्कांची आहे. मग प्रीमध्ये 100 मार्कांना हे जे काही सगळे विषय आहेत, कट ऑफ अंदाजे किती लागतो? एक साधारण जर आपण पाहिलं तर रेंज जी आहे ती 50 ते 60च्या दरम्यान आहे. जर अवघड आला तर 50च्या जवळपास आणि जर सोपा आला तर 60च्या जवळपास हे लागतो. पण टार्गेट आपलं काय असतं? 65+. याचा कट ऑफ किती लागतो? तर याचा कट ऑफ 400 पैकी जवळपास 300च्या जवळपास आपण धरून चालू शकतो. सो याचा कट ऑफ हा साधारणपणे आउट ऑफ 400 270 ते 300 याच्या दरम्यान दरवर्षी व्हॅरी करतो. परत एकदा सोपा आला तर कट ऑफ वाढणार आहे, अवघड आला तर कट ऑफ काय होणार आहे? कमी होणार आहे. पण प्रिपरेशन त्या अँगलनी आपण करणं काय असतं? गरजेचं असतं. सो आता याच्यामध्ये ही जी कंबाईनची बॅच आहे याच्यात प्री आणि मेनचे विषय तर कव्हर होतातच. मग आपण तयारी कशी करतो, म्हणजे सुरुवात कुठून करायची? मग आता जानेवारीमध्ये आपण जर बॅचला सुरू करतोय आणि आपलं टार्गेट आहे जूनची परीक्षा, बरोबर. 14 जूनला साधारणपणे आत्ता टेंटेटिव्ह शेड्यूल जे आहे त्यानुसार 14 जूनला ती एक्झाम आहे किंवा पूर्व परीक्षा आहे. कशाची? गट ब ची. आणि गट क ची कधी आहे तर जुलैमध्ये आहे. सो याच्या आधी मग आपण काय करणार, तर सुरुवातीला जानेवारी महिन्यामध्ये आता बॅच सुरू झाल्यानंतर आपल्याकडे किती महिने आहेत? जानेवारीमधले 15 दिवस आहेत, त्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि त्यानंतर जून. सो आता सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीला जानेवारी महिन्यामध्ये संपूर्ण विषयांचं जे काही ओरिएंटेशन आहे ते ओरिएंटेशन पूर्ण होईल. ओरिएंटेशन म्हणजे तो विषय काय आहे, त्याच्या अभ्यासक्रमाचं विश्लेषण, कोणकोणते टॉपिक करायचे, महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत, मागचे विचारलेले प्रश्न कसे विचारलेले आहेत, मग नेमकी पुस्तकं कशी वाचायची, त्याच्या नोट्स कशा काढायच्या, पुढे जाऊन रिव्हिजनला काय कामी येणार आहे, या सगळ्या गोष्टींचा एक अंदाज तुम्हाला देणं, याला आपण म्हणतो ओरिएंटेशन, जे जानेवारी महिन्यामध्ये पूर्ण होतं. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण काय करणार आहोत, तर सुरुवातीला GS मधले जे काही जनरल स्टडीजमधले जे काही हे सब्जेक्ट्स आहेत त्यामध्ये खास करून हिस्ट्री, जॉग्राफी, इकॉनॉमिक्स, पॉलिटी यामधले विषय सुरू करणार आहोत. मग ह्या GSचे विषय आपण काय करणार की फेब्रुवारी आणि मार्चमध्ये हे GSचे सगळे विषय जे आहेत की हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि सोबत सायन्स आणि मॅथ्स रिझनिंग हे कंटिन्यू चालणार आहे. सातत्याने चालणारे विषय असतात सायन्स आणि मॅथ्स रिझनिंग. वीकली चालणारा विषय असतो करंट अफेअर, की आठवड्यातून एक सेशन जे असतं किंवा एक लेक्चर जे असतं हे करंट अफेअरचं असतं, किंवा कदाचित कधी कधी फार घडामोडी जर नसतील तर ते 2 आठवड्यातून एक लेक्चर असतं. पण आपण प्रत्येक आठवड्याच्या आठवड्याला ते करंट अफेअर कव्हर करण्यासाठी विद्यार्थ्यांना काय प्रोव्हाइड करतो, ते लेक्चर असतं आणि सोबत त्याचं वीकली ज्या काही नोट्स आहेत त्या वीकली नोट्स या विद्यार्थ्यांना करंट अफेअरच्या मिळत असतात. बाकीच्या विषयांच्या नोट्स ज्या असतात या नोट्स चॅप्टर वाईज असतात, पण करंटच्या ज्या काही नोट्स असतात त्या वीकली स्वरूपात या तुम्हाला दिल्या जातात, दर आठवड्याला तुम्हाला दिल्या जातात. हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्सच्या चॅप्टरनुसार त्या त्या चॅप्टरनुसार जो शिकवणार आहे त्याच्या नोट्स तुम्हाला फॉरवर्ड केल्या जातील. ऑनलाईन जर असाल तर तुम्हाला सॉफ्ट कॉपी त्याची प्रोव्हाइड केली जाईल आणि ऑफलाईन असाल तर तुम्हाला हार्ड कॉपी तुमच्या हातामध्ये दिली जाईल. त्यामध्ये नोट्सचा एक बंच जो आहे म्हणजे हार्ड कॉपीचा बंच हा ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना सुद्धा बाय पोस्ट पाठवला जाणार आहे, जरी ऑनलाईन असेल तर. फक्त चॅप्टर वाईजच्या ज्या काही नोट्स असतात त्याच एकत्रित करून तो बंच हा तुमच्यापर्यंत नंतरच्या टप्प्यामध्ये पोहोचवला जातो. म्हणजे साधारण बॅच सुरू झाल्यानंतर 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये सगळ्या नोट्स तुम्हाला मिळालेल्या असतील. त्यानंतर एप्रिल आणि मे, आता फेब्रुवारी आणि मार्चमध्ये आपण प्री प्लस मेन म्हणजे पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा यांच्या एकत्रित दृष्टिकोनातून त्याची तयारी करणार आहोत. म्हणजे मुख्य परीक्षेतला हा जो काही भाग आहे दुसरा पेपरचा हा देखील याच्यामध्ये कव्हर होणार आहे. आणि एप्रिल, मे आणि रिमेनिंग जून याच्यामध्ये फक्त पूर्व एके पूर्व, प्री एके प्री असा आपण त्याच्यामध्ये विचार करणार आहोत. त्यानंतर जूनमध्ये परीक्षा झाली की उरलेला जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत आपली साधारण ही बॅच चालेल. मग ह्या 3 महिन्यांमध्ये किंवा उरलेल्या महिन्यांमध्ये मग मुख्य परीक्षा जी आहे त्या मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम जो आहे तो आपण त्याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. कव्हर करताना परत एकदा कसं कव्हर करणार आपण, कोचिंग, मेंटॉरशिप चालू असणारे सायमल्टेनियसली, रिव्हिजन ते देखील करून घेतलं जाणार आहे. आणि शेवटी प्रॅक्टिस. प्रॅक्टिस कशाच्या माध्यमातून, तर याच्यासोबतच तुम्हाला प्रत्येक टॉपिक झाल्यानंतर टॉपिक वाईज टेस्ट ते आपण सोडवून घेणार आहोत आणि दर महिन्यामध्ये एक बल्क प्रॅक्टिस टेस्ट त्या ठिकाणी असणार आहे. आणि शेवटी जेव्हा प्रिलिम जवळ येते तेव्हा शेवटच्या महिन्यामध्ये आपली कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट सिरीज असणार आहे. मुख्य जवळ आली की मुख्यच्या अगोदर परत एकदा कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट सिरीज असणार आहे. सो या बॅचमध्ये काय काय तुम्हाला असणार आहे, नोट्स तर सगळ्या मिळतीलच, सगळे विषय शिकवलेही जातील, 1:1 मेंटॉरशिप देखील त्या ठिकाणी असेल. त्याचसोबत तुम्हाला पूर्वची आणि मुख्यची अशा दोन्ही टेस्ट सिरीज देखील त्या ठिकाणी उपलब्ध असतील. त्यामुळे संपूर्ण तयारी किंवा संपूर्ण सराव हा एकाच ठिकाणी होणार आहे. त्यामुळे तुमची धावपळ वाचते. पहा, जेव्हा तुम्ही इंडिव्हिज्युअल सब्जेक्ट्स करायला जाता, हे इंडिव्हिज्युअल बॅचेस कुणी लावाव्यात तर नवीन विद्यार्थ्यांनी लावू नयेत, हे माझं स्पष्ट मत आहे. त्याचं कारण काय की इंडिव्हिज्युअल बॅचेस करताना एकच विषय 3-3 महिने शिकवला जातो. असे 2-2 3-3 महिने जर तुम्ही एक एक विषय तयारी करत असाल तर तुम्हाला 2 वर्ष तर पहिली परीक्षा द्यायलाच लागतील. असं करू नका. सुरुवातीला ढोबळमानानं तुम्ही ही बॅच व्यवस्थित पद्धतीने करू शकता. Integrated Batch प्रिफर करा, कारण सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी तुमच्या होतात, तुम्हाला लाईन अँड लेंथ त्या विषयाची कळते. इथं मेंटरशिप आहे, त्यामुळे कुठलाही विषय तुमचा कच्चा राहणार नाही. तर प्रत्येक फॅकल्टीशी 1:1 तुमचा कॉन्टॅक्ट असणार आहे, प्रत्येक फॅकल्टीचा कॉन्टॅक्ट नंबर हा तुमच्यापर्यंत असणार आहे. तुम्हाला कधी अडचण आली तर दिलेल्या वेळामध्ये तुम्ही काय करू शकता की संपर्क साधू शकता किंवा तुमच्या अडचणी मेसेज करू शकता. तुम्हाला जे काही फॅकल्टीज आहेत ते रिव्हर्ट करतील किंवा ती उत्तर देतील कॉलबॅक करून. सो ती व्यवस्था आपण याच्यामध्ये केलेली आहे. सो एकंदरीत आपली जी काही बॅच आहे किंवा Integrated Batch आहे ती या पद्धतीने चालते आणि अभ्यासाचं जे काही नियोजन आहे ते देखील याच पद्धतीने करावं लागतं. म्हणजे सुरुवातीला तुम्ही आल्यानंतर तुमचा बेस क्लिअर करणे ओरिएंटेशनमधून कव्हर होतं. फेब्रुवारी आणि मार्चमध्ये तुमचा बेसिक बिल्डिंग म्हणजेच तुमचे जे काही बेसिक टेक्स्टबुकमधला महत्त्वाचा डेटा आहे आणि त्याचसोबत विषयांमधला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा डेटा आहे तो देखील त्याच्यामध्ये कव्हर होतो. त्यानंतर प्री प्लस मेनच्या ओरिएंटेशनने फेब्रुवारी आणि मार्च चालणार आहे. एप्रिल आणि मे पूर्णपणे आणि उरलेला जून पूर्णपणे पूर्व एके पूर्व या ओरिएंटेशनने चालणार आहे. परत पूर्व झाली की मुख्यचा सिलेबस त्याच्यामध्ये कव्हर होणार आहे. सगळा सिलेबस कव्हर करायचा असतो. लक्षात घ्या की कधीही परीक्षेचा अभ्यास करताना तुकड्या तुकड्यांमध्ये करायचा नाही. जर तुम्ही पूर्व आणि मुख्य असा एकत्रित व्यवस्थित अभ्यास केला तर आणि तरच येणाऱ्या ज्या काही परीक्षा आहेत त्या तुम्ही व्यवस्थित क्लिअर करू शकता. फक्त प्री क्लिअर करणे हे आपल्या आयुष्याचं कधीही उद्दिष्ट असू शकत नाही, मुख्य देखील आपल्याला क्लिअर करायची असते. त्यामुळे आमच्या क्लासचं वैशिष्ट्य जर तुम्ही पाहिलं, कारण मला सांगणं ते गरजेचं वाटतं, कारण विद्यार्थ्यांपर्यंत चांगले जे काही क्लासेस आहेत किंवा चांगल्या सिरियसली घेतले जाणारे जे काही क्लासेस आहेत त्यांची माहिती पोहोचली पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून मी हा सेपरेट व्हिडिओ फक्त त्या बॅचच्या संदर्भात केलेला आहे. बाकीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती भरपूर आहेत, कंटेंटचे व्हिडिओज भरपूर आहेत, त्यामध्ये कसं शिकवलं जातं काय आहे ते तुम्हाला कळणार आहे. 19 ते 24 जानेवारी आपली डेमो लेक्चर असेल त्याच्यामध्ये तुम्हाला कळणार आहे, तिथून तुम्ही जाणून घेऊ शकता. पण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक गुगल फॉर्म सुद्धा असेल, तुम्हाला जर ते डेमो लेक्चर अटेंड करायचे असेल तर गुगल फॉर्मवरती रजिस्टर करा किंवा जो कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
तुम्हाला बॅचची आणखी जास्त माहिती ही त्या ठिकाणी मिळू शकेल. सो विद्यार्थी मित्रांनो, हीच बॅच का करावी याचं प्रमुख कारण आत्तापर्यंतच्या सेशन्सवरनं किंवा जी काही लेक्चर्स तुम्ही यूट्यूबवरती पाहिली असतील याच्यावरनं एक लक्षात असेल की we are very serious about the education, की इथे उगाच फुकटच्या गप्पा मस्ती, घरातल्या गोष्टी, दारातल्या गोष्टी, नुसत्या स्टोरीज, मोटिवेशनल स्पीचेस असं चालत नाही. इथे फक्त अभ्यास आहे की अभ्यास, की त्या परीक्षेला नेमकी कशाची गरज आहे, काही गोष्टी केल्या पाहिजेत, कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे याविषयी फक्त बोललं जातं आणि इतर संपूर्ण जो काही वेळ आहे तो 90% वेळ हा आपला अभ्यासक्रमावरती व्यक्त होतो. त्यामुळे निश्चितपणे सिरियसली जर तुम्हाला परीक्षेचं प्रिपरेशन करायचं असेल, लक्ष देऊन करायचं असेल आणि तुम्ही तुमच्या करिअरच्या बाबतीमध्ये सिरियस असाल तर तुमच्या करिअरच्या बाबतीत जो क्लास सिरियस आहे त्यांच्याकडे तुम्ही जाणं गरजेचं आहे. मार्गदर्शनाची गरज असते का? तर माझं वैयक्तिक मत आहे मार्गदर्शनाची गरज असते, कारण मार्गदर्शन जर नाही घेतलं तर बऱ्याच वेळेला जो कालावधी आपला जातो किंवा जो वेळ आपला जातो तो खूप जास्त असतो. सेल्फ स्टडी करता येत नाही का? करता येतो, नाही असं अजिबात नाही. पण सेल्फ स्टडी करत असताना बऱ्याच वेळेला सुरुवातीचे 6-8 महिने हे बऱ्याच वेळेला बऱ्याच विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा अंदाज घेता घेताच निघून जातात आणि तेवढा कालावधी गेल्यानंतर तो इंटरेस्ट टिकवून ठेवणं शेवटपर्यंत हे बऱ्याच विद्यार्थ्यांना जड जातं. म्हणजे काही उदाहरणं आहेत की ज्यांनी सेल्फ स्टडी करून पोस्ट देखील काढलेले आहेत आणि त्यांचं अभिनंदन देखील आहे, ते एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी देखील आहे, पण असे फक्त काही आहेत, बरोबर? ही संख्या खूप मर्यादित आहे. त्यामुळं मला असं वाटतं की विनाकारण कुठल्याही गोष्टीच्या मागे पळत राहण्यापेक्षा, आणि नेहमी लक्षात ठेवा की स्पर्धा परीक्षेमध्ये सक्सेसफुल कॅन्डिडेटची संख्या ही अनसक्सेसफुलपेक्षा खूप कमी असते. त्यामुळे बऱ्याच वेळेला अनसक्सेसफुल विद्यार्थ्यांना जे आवडतं ते फेमस होतं. त्यामुळे अशा फेमस गोष्टींच्या मागे जाताना 10 वेळा विचार करत चला की हे फेमस का झाले, कारण फेमस कोणत्या गोष्टी होतात जिकडे बहुमत असतं. बहुमतामध्ये काय आहे? अनसक्सेसफुल कॅन्डिडेट आहे. तर सक्सेसफुल कॅन्डिडेटचं काय मत आहे, यशस्वी विद्यार्थ्यांचं काय, कशा पद्धतीने त्यांनी प्रिपरेशन केलेलं आहे, कशा पद्धतीने तयारी केलेली आहे, सिरियस माणसांचं मार्गदर्शन त्यांनी घेतलेलं असतं. त्यामुळे अशाच पद्धतीने तुम्ही विचार करण्याची आवश्यकता आहे. कुठलाही डाऊट असेल, कुठलीही शंका असेल, feel free to reach out. 19 तारखेला आपण भेटतच आहोत. 19 तारखेला आपण याच्यावरती चर्चा करूयात. तुमचे काही प्रश्न असतील ते प्रश्न देखील आपण घेऊयात, त्यांची उत्तरं देखील आपण देऊयात. तुर्तास मी इथंच थांबतो. Thank you very much. Have a nice day. नक्की या बॅचचा विचार करा, तुम्हाला फायदा होईल. Thank you.